नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी सामान्य विज्ञान या विषयाचे प्रकरण चौथे धारा विद्युत आणि चुंबकत्व याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी खालील शब्दसमूहातील योग्य शब्द लिहा. त्यामधील अ आहे, धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडते याचे कारण. आपल्याला कंसातील योग्य शब्द लिहायचा आहे आणि याचं उत्तर येईल गुरुत्वाकर्षण. आता आपण पुढची रिकामी जागा पाहणार आहोत. एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स रिकामी जागा विभव असलेल्या बिंदूपासून रिकामी जागा विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. इलेक्ट्रॉन्स कमी विभव असलेल्या बिंदूपासून अधिक विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात असं याचं उत्तर लिहायचं आहे. आणि आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटकाचे रिकामी जागा होय. आणि याचं उत्तर आहे अधिक, त्या घटकाचे अधिक होय. आता आपण या पुढची रिकामी जागा पाहूया. एक पॉईंट पाच व्होल्ट विभवांतराच्या तीन विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर आपल्याला इथे उत्तर लिहायचं आहे. त्याचं उत्तर आहे चार पॉईंट पाच व्होल्ट इतके असेल. चार पॉईंट पाच हे याचं उत्तर आहे. आणि आता आपण शेवटची रिकामी जागा पाहूया. एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा तारेभोवती चुंबकत्व निर्माण करते. अशा प्रकारे आपल्या रिकाम्या जागा आणि त्यांची उत्तरे आपण पाहिली. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा आहे, कोरड्या विद्युत घटांची जोडणीच्या तारांनी बॅटरी करायची आहे. तारा कशा जोडाल ते आकृतीसह स्पष्ट करा. आता आपण याची आकृती पाहूया. अशा प्रकारे याची आकृती काढायची आहे आणि आता आपण याचं स्पष्टीकरण लिहूया. एक विद्युत घटाचे धनाग्र दुसऱ्या विद्युत घटाच्या ऋणाग्राला जोडावे, त्यामुळे एक धनाग्र व दुसऱ्या घटाचे ऋणाग्र शिल्लक राहील. या धनाग्र ऋणाग्रामध्ये इलेक्ट्रिक बल्ब जोडावा. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा आहे, एका विद्युत परिपथात एक बॅटरी व एक बल्ब जोडले असून बॅटरीत दोन समान विभवांतराचे घट बसविले आहेत. जर बल्ब प्रकाशित होत नसेल तर ते कशामुळे याचा शोध घेण्यासाठी तपासण्या कराल. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. आपल्याला याचं स्पष्टीकरण देण्यासाठी अशा प्रकारची आकृती देता येईल आणि आता आपण याचं स्पष्टीकरण लिहूया. बल्बमध्ये फिलमेंट दिसू शकत असल्यास ते अखंड आहे का तुटलेले आहे हे तपासा. तारांचा प्रत्येक जोड नीट जोडला आहे का ते पाहावे आणि बॅटरीतील बसवलेले घट धन घट धनाग्राला ऋणाग्र जोडले जाईल असे आहे का याची खात्री करावी.
आता पुढचा चौथा प्रश्न आहे, प्रत्येकी दोन व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले आहेत. जोन दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? आता आपण पहिल्याचा आधी उत्तर पाहूया. आपल्याला पहिल्यामध्ये तीन घटांची एकसर जोडणी पाहायची आहे, म्हण-, म्हणजेच त्याचं एकूण विभवांतर उत्तर येईल सहा व्होल्ट, असं आपलं पहिल्याचं उत्तर येईल. आता दुसऱ्यामध्ये आपल्याला चार घटांची बेरीज करावे लाग करावी लागेल, म्हणजेच आपलं उत्तर येईल चार घटांची एकसर जोडणी, एकूण विभवांतर येईल आठ व्होल्ट. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता प्रश्न पाचवा आहे, कोरड्या विद्युत घटाची रचना, कार्य व उपयुक्तता यांचे थोडक्यात वर्णन आकृतीच्या साहाय्याने करा. आता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सविस्तर लिहायचं आहे. तुम्हाला आकृती दिलेली आहे, अशा प्रकारे आकृती काढून आपण त्याचं उत्तर तुम्हाला येथे दिलेलं आहे. याचं उत्तर असं व्यवस्थित पाहून सविस्तर लिहा, सर्वच काही वाचून दाखवत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही याचं उत्तर व्यवस्थित पाहून लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक नक्की करा. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. शेवटचा प्रश्न आहे, विद्युत घंटेची रचना व कार्य आकृतीच्या सहाय्याने वर्णन करा. आता आपल्याला इथे विद्युत घंटेचे रचना आणि कार्य पाहायचं आहे. तर आपल्याला इथे तुम्हाला मी ही आकृती दिलेली आहे आणि त्याचं उत्तरही सविस्तर दिलेलं आहे, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या. उत्तर खूप मोठं आहे, त्यामुळे व्यवस्थित वाचून लिहा. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. आपण परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परीक्षेसाठीच्या प्रश्नपत्रिकाही तुम्हाला दिल्या जातात, त्याचा सराव करायलाही तुम्हाला मदत होते. त्यामुळे स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.